आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो दुमदुमते हीच घोषणा. शिवसेना, शिवसेना. एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध, आणू आम्ही सुराज्य, हृदयातून हीच भावना. शिवसेना, शिवसेना. एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध, घडवू राष्ट्र बलशाली घेऊनी विचार. आली शिवसेना शिवसेना, आली शिवसेना शिवसेना, आली शिवसेना, आली शिवसेना शिवसेना.
शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांची जबाबदारी मालेगावच्या शिवसैनिकांनी घेतली स्वतःच्या खांद्यावर. मालेगाव तालुक्यातील चंदनपुरी गावात शिवसैनिकांचा अनोखा उपक्रम बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मालेगाव तालुक्यातील चंदनपुरी येथील मंत्री दादाजी भुसे यांच्या शिवसैनिकांनी एक अनोखा उपक्रम राबविला असून या उपक्रमाची आता राज्यात चर्चा सुरू झाली आहे. चंदनपुरी येथील शिवसैनिकांनी जिल्हा परिषद शाळेत जात विद्यार्थ्यांची पाहणी करत विद्यार्थ्यांची नखे कापली, केस वाढलेल्या विद्यार्थ्यांची केस देखील कापले. शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांची जबाबदारी मालेगावच्या शिवसैनिकांनी स्वतःच्या खांद्यावर घेत शाळेची पाहणी करत विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण, राहणीमान देण्यासाठी चंदनपुरी येथील प्रत्येक शिवसैनिक हा सदैव प्रयत्नशील राहून असा उपक्रम ते पुन्हा पुन्हा करणार असल्याचे देखील चंदनपुरीचे शिवसेनेचे सरपंच विनोद शेलार यांनी सांगितले.
महायुतीच्या माध्यमातून शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी ही नामदार दादासाहेब भुसे यांच्यावर देण्यात आलेली आहे. त्या अर्थाने ती जबाबदारी पूर्ण मालेगाव तालुक्यावर आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज चंदनपुरी जिल्हा परिषद शाळेत चंदनपुरीतील सर्व शिवसैनिक, युवा सैनिक यांच्या माध्यमातून मराठी शाळेत येऊन ज्या विद्यार्थ्याचे केस वाढलेली होती त्यांची केस कापण्यात आली, ज्या विद्यार्थ्यांची नखं वाढलेली होती त्यांची नखं कापण्यात आली. तसेच प्रत्येक विद्यार्थ्याला सूचित करण्यात आलेले आहे की प्रत्येक विद्यार्थ्याने स्वच्छ आंघोळ करून कपडे घालून रोज नियमित शाळेत यायचं आहे. ज्या अर्थाने ती जबाबदारी दादासाहेब भुसेंवर आहे, तशीच ती जबाबदारी मालेगाव तालुक्याच्या प्रत्येक शिवसैनिकावर देखील आहे. त्याचाच एक भाग म्हणून हा उपक्रम आम्ही राबवला आहे.